गरिबी पण काय असते हे माणसाला असे काम करायला भाग पाडते जे त्याला करायचे नसते. मी एका गरीब कुटुंबात माझे डोळे उघडले. कदाचित या कुटुंबात त्यांचा जन्म का झाला हा त्यांच्या मुलांचाच दोष असावा, कारण दोन बहिणी माझ्यापेक्षा मोठ्या होत्या आणि मी तिसरी. इतरांप्रमाणे माझ्या वडिलांनाही मुलगा हवा होता, तर त्यांच्या डोक्यावर तीन मुलींचा भार होता. त्यामुळेच त्यांचा आमच्या आणि माझ्या आईबद्दलचा दृष्टिकोन नेहमीच वाईट राहिला. मुलगा व्हावा म्हणून माझ्या वडिलांनी दुसरं लग्न केलं आणि माझ्या आईला ते आमच्या घरासाठी करत असणारा खर्च गमवावा लागला. जेव्हा माझ्या वडिलांनी दुसरे लग्न केले तेव्हा मी 5 वर्षांची होते आणि त्यानंतर मी त्यांना क्वचितच पाहिले. आम्हा बहिणींना फक्त आईचे प्रेम मिळाले. वडिलांनी खोट्या चेहऱ्यानेही आमचे हालचाल विचारले नाही आणि डोक्यावर हातही ठेवला नाही. घरी अनेकदा खायला काही होत नसे. कंटाळून माझी आई कुटुंबाचा उदरनिर्वाह करण्यासाठी लोकांच्या घरी काम करू लागली. माझी मोठी बहीण 18 वर्षांची झाल्यावर माझी आई जिथे काम करत होती तिथल्या मालकिणीने तिच्या मोठ्या भावासाठी माझ्या बहिणीच्या लग्नाची मागणी केली. त्या मालकिणीच्या मोठ्या भावाने त्यांच्या मुलांची लग्न केली होती आणि तो माझ्या बहिणीपेक्षा किमान 20 वर्षांनी मोठा होता. पण गरिबीच्या प्रभावाखाली माणूस काहीही करू शकतो. या वस्तुस्थितीमुळे माझ्या आईने माझ्या बहिणीचेही त्याच्याशी लग्न लावून दिले. आई म्हणायची की आपल्याकडे ना लग्न करायला पैसे आहेत ना हुंडा आणायला. त्यामुळे जर तो माझ्या मुलीला रिकाम्या हाताने न्यायला तयार असेल तर मी नकार देऊ नये. दुसऱ्या बहिणीच्या बाबतीतही असेच घडले. आईने तिचेही एका अनोळखी आणि मोठ्या माणसाशी संबंध जोडले. माझ्या मुलींना माझ्या घरात ज्या समस्यांना सामोरे जावे लागले ते भविष्यात घडू नये या विचाराने आईने हे सर्व केले होते. त्यांना तिथे चांगली राहणी, खाणे पिणे आणि छान कपडे मिळतील. पण हा आईचा गैरसमज होता. कारण जेव्हाही मी माझ्या बहिणींच्या घरी जायचे तेव्हा त्यांना मोलकरणीचे काम करताना पाहायचे. तिच्या नवऱ्याला बायको नव्हे तर घर सांभाळणारी स्त्री हवी होती. माझ्या बहिणींचे आयुष्य पाहून मी ठरवले होते की मी माझ्यापेक्षा मोठ्या व्यक्तीशी लग्न करणार नाही. माझे लग्न लवकर व्हावे अशी आईचीही इच्छा होती. पण मी आग्रह धरून मॅट्रिक केले आणि मॅट्रिकनंतर मला इंटरमिजिएट करण्याची आवड निर्माण झाली. मी गव्हर्नमेंट कॉलेजला जायचे आणि मला सोडायला कोणीच नव्हते, त्यामुळे मी एकटीच यायचे. आणि मग मला यश भेटला. कॉलेजच्या वाटेवर तो उभा असायचा आणि माझ्या लक्षात आले की कदाचित तो फक्त माझ्यासाठीच आला असेल. तो एक देखणा माणूस होता आणि त्याच्या दिसण्यावरून असे वाटत होते की तो चांगल्या कुटुंबातील आहे. सुरुवातीला मी यशकडे लक्ष दिले नाही, पण हळूहळू मी त्याच्याकडे लक्ष देऊ लागले आणि लवकरच आमचे बोलणे सुरू झाले. भावांमध्ये तो सर्वात लहान होता आणि त्याच्या कुटुंबातील प्रत्येकजण विवाहित होता. त्याने सांगितले की तो मला खूप दिवसांपासून पसंत करतो आणि त्याला माझ्याशी लग्न करायचे आहे. यश बोलू लागला, मी खूप चांगल्या ठिकाणी काम करायचो, पण तुला बघून मी सगळं विसरून इथेच उभा राहू लागलो. पण तू लग्नाला हो म्हणशील तर मी पुन्हा नोकरीला लागेल.
खूप नीट विचार करून मी यशला हो म्हटलं आणि नाते माझ्या घरी आणायला सांगितले. माझ्या आईने मला माझ्या मोठ्या बहिणींसारख्या म्हाताऱ्या माणसाबरोबर निरोप दिला असता. ही माझ्यासाठी खूप मोठी संधी होती, कारण तो माझ्यापेक्षा जास्त मोठा नव्हता आणि तोही एका चांगल्या कुटुंबाचा होता. म्हणून मी विचार केला, इतर कुठेही लग्न करण्यापेक्षा मी यशशीच लग्न करेल. मला एक गोष्ट आश्चर्यचकित करणारी होती, ती म्हणजे गेल्या काही दिवसांपासून मी जेव्हाही माझ्या घराच्या दारातून आत जायची तेव्हा एक लहान मूल माझ्याकडे येऊन एक चिठ्ठी द्यायचे, ज्यावर तो माझी स्तुती करत होता. यश मला भेटल्यानंतरही हे पत्र का देतो याचे मला आश्चर्य वाटले. कॉलेजच्या मागच्या गल्लीत आम्ही अनेकदा भेटायचो, मग घरी आल्यावर या पत्राची काय गरज आहे? त्या मुलाने पत्र कसे दिले? मला नेहमी वाटायचं की मी भेटल्यावर त्याला या पत्राबद्दल नक्की विचारेल, पण मी विसरायचे. हो, पण काही पत्र मी खूप जपून ठेवली होती. पण एक दिवस मला कळालं की ती पत्र यशची नसून दुसऱ्या कोणाची आहेत. कारण एक दिवस माझ्या लक्षात आलं, त्या पत्राच्या कोपऱ्यात ए अक्षर लिहिले आहे, तर यशचे नाव वायने सुरू झाले आहे आणि याचा अर्थ ते दुसरे कोणीतरी आहे. दुसऱ्या दिवशी ते मूल पत्र घेऊन माझ्याकडे आले. मी ते पत्र पाहण्यास नकार दिला आणि मी पांढऱ्या स्लिपवर लिहून दिले की मला दुसरे कोणीतरी आवडते आणि माझे त्याच्याशी लग्न होणार आहे आणि माझ्यापासून दूर राहा. हे मुलाला पत्रात लिहून दिले आणि सांगितले, जा आणि हे पत्र त्याला दे. माझी ही युक्ती कामी आली आणि त्या दिवसापासून मला एकही पत्र आले नाही. त्याच्या वचनाप्रमाणे यशने त्याच्या आईवडिलांना नात्यासाठी माझ्या घरी आणले आणि माझ्या सांगण्यावरून माझ्या आईनेही माझे त्याच्याशी लग्न लावून दिले. त्याच्याशी लग्न करून मला खूप आनंद झाला की आता माझ्या आयुष्यात फक्त आरामच असेल. लग्नाचे पहिले काही महिने खूप चांगले गेले. त्याने माझी खूप काळजी घेतली. आम्ही अनेकदा बाहेर जेवायला जायचो आणि माझे सासरचेही खूप छान होते. पण एके दिवशी माझ्यावर दुःखाचा डोंगर कोसळला, जेव्हा मला माझ्या पतीचे वास्तव कळाले. माझा नवरा खूप वाईट माणूस होता. एका खास हेतूने त्याने माझ्याशी लग्न केले होते आणि मला हे तेव्हा कळले जेव्हा एका रात्री आम्ही दोघे फिरायला गेलो होतो. परत आल्यावर तो म्हणाला की खूप उशीर झाला आहे, आज रात्री आपण माझ्या मित्राच्या घरी थांबू. आम्ही त्याच्या मित्राच्या घरी गेलो तेव्हा मला त्याचा मित्र अजिबात आवडला नाही. त्याची नजर माझ्या अंगावरून जात असल्याचा भास होत होता. मी माझ्या पतीला शांत स्वरात सांगितले की आपण घरी जाऊ, पण तो सहमत नव्हता. नवऱ्याच्या मित्राने आमच्यासाठी जेवण आणले. रात्रीचे जेवण करून दोघेही बोलतच होते. तेवढ्यात अचानक मला झोपेचा धक्का बसला. मी तिथेच पडले. त्यानंतर मला भान राहिले नाही. जेव्हा मी शुद्धीवर आले तेव्हा मी स्वतःकडे पाहिले आणि मला माझ्याबद्दल तिरस्कार वाटला. माझा नवरा खोलीत आल्यावर मी त्याच्यावर ओरडले, हे सगळं काय आहे? पण माझ्या पलंगावर पैशांचा ढीग पसरवत तो म्हणाला, बघ माझ्या मित्राने तुझ्या एका रात्रीसाठी किती पैसे दिले आहेत.
माझ्या पायाखालची जमीन सरकली, कारण माझ्या पतीने पैशांसाठी पत्नीची इज्जत विकली. या विचाराने मी उद्ध्वस्त झाले होते. मी रडायला लागल्यावर तो म्हणू लागला की तू मला घटस्फोट घेण्यास सांगितलेस किंवा माझे सत्य कोणाला सांगण्याचा विचारही केलास तर जगभर मी तुझी बदनामी करीन. मी तुला जगात कुठेही तोंड दाखवण्यास जागा सोडणार नाही. मला वाटले की कदाचित माझ्या पतीला पैशांची खूप गरज असेल, म्हणूनच त्याने हे पाऊल उचलले आहे आणि असे काही पुन्हा होणार नाही. परंतु ही फक्त सुरुवात होती. त्याने हे कामच सुरू केले होते. तो मला दूध पाजून बेशुद्ध करायचा आणि नंतर माझ्याकडून किंमत वसूल करायचा. अशा परिस्थितीत मी प्रचंड मानसिक त्रासात होते. मी एक सभ्य आणि चांगल्या चारित्र्याची मुलगी होती आणि अशा प्रकारचे जीवन जगणे माझ्यासाठी खूप कठीण होते. माझ्या नवऱ्याची हकीकत त्याच्या घरच्यांना सांगावी असा मी अनेक वेळा विचार केला, पण प्रत्येक वेळी त्याच्या धमक्यांसमोर मी गप्प राहायचे. मग एके दिवशी मला कळाले की मी गरोदर आहे. जेव्हा मी माझ्या पतीला हे सांगितले तेव्हा मला आशा वाटली की कदाचित तो आता सुधारेल आणि त्याच्या मुलासाठी एक चांगला माणूस होईल. परंतु त्याने मला सांगितले की मला माहिती नाही की हा कोणाचा गुन्हा आहे आणि त्याने माझ्या मुलाचे ॲबॉर्शन केले. त्याची पैशांची हौस एवढी वाढली होती की दर आठवड्याला तो मला त्याच्यासोबत घेऊन त्याच्या एका मित्राकडे पाठवायचा आणि जबरदस्तीने खायला घालायचा आणि बेशुद्ध करायचा. आणि मग त्याच्या हातात लाखो रुपये पाहून मला विश्वास बसत होता की त्या रात्री त्याला माझी किंमत चांगलीच मिळाली आहे. जेव्हा मी गरोदर असे तेव्हा तो माझा गर्भपात करायचा. मला आता माझ्या आयुष्याबद्दल वाईट वाटले की मी आत्महत्येचा निर्णय घेतला होता, पण मला त्याची हकीकत त्याच्या कुटुंबियांना मृत्यूपूर्वी सांगायची होती. म्हणून जेव्हा त्याला हे सर्व पुन्हा माझ्यासोबत करायचे होते तेव्हा मी गजर केला आणि ओरडून सर्व काही त्याच्या कुटुंबियांना सांगितले. माझ्या पतीला मी त्यांना खरे सांगेल अशी अपेक्षा नव्हती की मी त्याचे सत्य बाहेर काढेल, पण तो खूप दुष्ट माणूस होता. त्याने स्पष्टपणे माघार घेतली आणि मी वेडी झाल्याचे आपल्या कुटुंबियांना सांगितले की ती काहीही बोलत असते. हे उघड आहे ते त्याचे कुटुंबीय होते, माझे कुटुंब नव्हते. म्हणून त्यांनी त्याच्या म्हणण्यावर विश्वास ठेवला आणि माझ्या पतीने मला वेडं घोषित केलं आणि मला मानसिक आश्रयस्थानात पाठवले. या बहाण्याने मी माझ्या क्रूर नवऱ्यापासून माझे प्राण वाचवले होते असे मला वाटत होते. आता तो माझा फायदा घेऊ शकणार नाही. तो माझा पागलखान्याचा दुसरा दिवस होता जेव्हा अचानक एक दिवस मला एक पत्र मिळाले आणि त्यात पत्राचे हस्ताक्षर पाहून मला काहीसा धक्का बसला. मला लग्नापूर्वी आलेली सर्व पत्र आठवू लागली, कारण मला अजूनही त्या हस्ताक्षराची माहिती होती. मी विसरले नव्हते. माझ्या शरीरात एक खळबळ उडाली. त्या व्यक्तीने मला पुन्हा कसे शोधले? तो इकडे तिकडे होता का? पत्रावर लिहिलेल्या गोष्टी अशा होत्या. तुझ्या लग्नाची बातमी ऐकून मी माघार घेतली होती, पण तुझ्या नवऱ्याने तुझी ही अवस्था केली याचे मला खूप वाईट वाटले. तुला हवे असेल तर मी तुला यातून मुक्त करू शकतो.
हे पत्र पाहून मला काळजी वाटू लागली की माझी अशी अवस्था आहे आणि पतीने माझ्यासोबत काय केले हे त्याला कसे कळाले आणि मी त्या व्यक्तीला विसरले होते. मला मानसिक आश्रयाला जाऊन जेमतेम 3 दिवस झाले होते. तेव्हा एके दिवशी माझा नवरा आला आणि मला म्हणाला की तुला इथून स्वातंत्र्य हवे असेल तर तुला माझे ऐकावे लागेल. तुला हे काम पुन्हा सुरू करावे लागेल आणि स्वतःच्या इच्छेने करावे लागेल, नाहीतर तू इथेच सडत राहशील. त्याचे बोलणे ऐकून मला खूप राग आला आणि मी त्याच्या तोंडावर थुंकत म्हणाले, तू तुला पाहिजे तितके प्रयत्न कर, मी तुझे कधीही ऐकणार नाही. त्याने रागाने मला मागे ढकलले आणि थोड्या अंतरावर जाऊन तिथे उभ्या असलेल्या 2 डॉक्टरांशी बोलू लागला. तो माझ्याकडे बोट दाखवत म्हणाला. मला समजले की त्याने हे डॉक्टर देखील विकत घेतले होते, कारण त्या डॉक्टरांनी मला वेडी ठरवून रिपोर्ट तयार केला होता आणि मग मला आश्चर्य वाटले की मी एकदम ठीक आहे, मग त्यांनी मला वेडी का लिहिलंय? आता मला समजले की त्या दोघांचाही माझ्या नवऱ्याशी संगनमत होता. आता मी एका विचित्र समस्येत अडकले होते. आता काय करावं समजत नव्हतं. आता मला पत्रातील त्या व्यक्तीचा आधार मिळाला होता, ज्याच्याबद्दल मला तो कोण होता हे देखील माहीत नव्हते. माझे पती माझ्याकडे आले आणि म्हणाले, तू माझी विनंती मान्य केली असती तर बरे झाले असते. आता इथे तुझे काय होणार आहे हे तुला माहीत नाही. एवढं बोलून तो निघून गेला. पण आयुष्य मला कोणती नवी दिशा दाखवेल या विचाराने मी खूप काळजीत पडले. माझे पती गेल्यानंतर दोन्ही डॉक्टर माझ्याकडे आले आणि म्हणाले, तुझा नवरा खूप क्रूर आहे. तो आम्हाला सांगत होता की तुझी काळजी घेऊ नका आणि त्यांनी तुला वेडी ठरवून तुला इंजेक्शन वगैरे देण्याचाही प्रयत्न केला, पण तू चांगली मुलगी आहेस असे आम्हाला वाटल्याने आम्ही ते स्पष्टपणे नाकारले. पूर्वी आम्हाला वाटले की कदाचित तू चांगली व्यक्ती नाही, पण आता आम्हा सर्वांना तुझ्या पतीचे सत्य आणि त्याचा हेतू माहीत आहे. त्यामुळे तुला काळजी करण्याची गरज नाही. तुम्ही येथून लवकरच निघून जाल. आम्ही तुम्हाला जे सांगू तेच तू कर. आणि त्या डॉक्टरांचे म्हणणे ऐकून मला खूप आशा होती. डॉक्टरांकडे गेल्यावर मला जेवण देण्यात आले तेव्हा मला आश्चर्य वाटले. मी भांड्यात एक कागद पाहिला, त्यावर लिहिले होते, डॉक्टरांच्या म्हणण्यावर विश्वास ठेवू नको. तो तुझ्या पतीसोबत मिळालेला आहे. तो तुझा गैरफायदा घेण्याचा प्रयत्न करत आहे. ते तुला विश्वासात आणतील आणि तुझा विश्वास तोडतील. जर तुला इथून पळून जायचे असेल आणि सुटका करायची असेल तर तू तुझ्या पतीकडे परत जा. मी तुला खात्री देतो की आता तुझ्या नशिबात काहीही वाईट होणार नाही आणि तू तुझ्या नवऱ्यापासून सुटका करून घेशील आणि त्याची वास्तविकता पण सर्वांसमोर येईल. जर तू माझ्यावर विश्वास ठेवलास तर तुला हे करावे लागेल. खरे काय आणि खोटे काय या संभ्रमात मी पडले. एकीकडे ते डॉक्टर आणि एका बाजूला ते पत्र घेऊन ही अनोळखी व्यक्ती. कोणावर विश्वास ठेवावा आणि कोणावर नको असा संभ्रम आणि मला त्रास होत होता. शेवटी मी विचार केला की मी त्या पत्रातील व्यक्तीवर विश्वास ठेवला पाहिजे. तो आपलासा वाटत होता. तो कोणता प्लॅन घेईल हे मला माहीत नव्हते, पण मी परत जायचे ठरवले. त्यावेळी मी माझ्या पतीला फोन केला आणि म्हणाले की मी तुझ्या विनंतीला सहमती देण्यास तयार आहे. तू सांगशील तसं मी करेल. माझी फक्त या पागलखान्यातून सुटका कर. हे ऐकून तो खूप खुश झाला आणि यावेळी मला घ्यायला आला. त्याच्याबरोबर घरी गेल्यावर मी काय करेन हे मला माहीतही नव्हते. त्यावेळी मी माझ्या पतीसोबत पागलखान्यातून बाहेर येत असताना कोणीतरी मला पटकन पास केले आणि माझ्या हातात एक कागद दिला.
मी माझ्या पतीला वॉशरूमला जाण्याच्या बहाण्याने येते म्हणून सांगितले आणि जेव्हा मी तिथे जाऊन तो पेपर वाचला तेव्हा त्यावर पूर्ण प्लॅन लिहिला होता की मला आता पुढे काय करायचे आहे. मला नीट समजले. मी पटकन तो पेपर वाचला आणि पतीसोबत त्याच्या घरी गेले. तो खूप आनंदी होता. हे घडत होते आणि मी विचार करत होते की आता मी त्याच्यासोबत स्वेच्छेने काम करेल. घरी येताच त्याने मला आज आराम करायला सांगितले. उद्या तुला माझ्यासोबत माझ्या एका मित्राच्या घरी जावे लागेल. जर तू त्याला खुश केलेस तर तो आपल्याला लाखो रुपये देईल. दुसऱ्या दिवशी माझा नवरा मला त्याच्यासोबत त्याच्या मित्राच्या घरी घेऊन गेला. मला माहीत होते की मला काय करावे लागेल. त्यामुळे मी तिथे जाताच दोघांच्या जेवणात काही नशेचे औषध मिसळले. त्यानंतर काही वेळाने ते बेशुद्ध झाले. त्यानंतर काय होईल आणि मला काय करावे लागेल हे मला माहीत नव्हते, कारण मला त्या कागदावर एवढेच सांगण्यात आले होते की मला त्या दोघांनाही बेशुद्ध करावे लागेल. आता हे काम केल्यावर ती व्यक्ती पुन्हा माझ्याशी कसा संपर्क करेल याची मी वाट पाहत होते. काही वेळाने माझ्या पतीच्या मोबाईलवर एका नंबरवरून मेसेज आला, ज्यामध्ये मला तिथून निघून जाण्यास सांगण्यात आले. हे सर्व अतिशय विचित्र पद्धतीने घडत होते, पण मी हे मान्य करण्याशिवाय पर्याय नव्हता. म्हणून मी तिथून माझ्या घरी परतले आणि आता सर्व काही ठीक होईल अशी प्रार्थना करू लागले. मला घरी येऊन खूप वेळ झाला होता आणि अजूनही तिथे काय घडले आहे आणि काय होणार आहे याची मला कल्पना नव्हती. टाइमपास करण्यासाठी मी TV on केला आणि तिथे पाहिलेल्या बातमीने माझे मन विरून गेले, कारण बातमीत मला माझा नवरा दिसत होता, जो एका हॉटेलमध्ये एका मुलीसोबत दिसत होता. हा कार्यक्रम लाईव्ह चालू होता, ज्यामध्ये पोलिसांनी त्या हॉटेलवर छापा टाकला होता आणि गैरकृत्य करणाऱ्या सर्व लोकांना अटक केली जात असल्याचे सांगण्यात येत होते. माझा नवराही टीव्हीवर स्पष्टपणे दिसत होता. एका मुलीसोबत अयोग्य परिस्थितीत अडकला होता. मला आश्चर्य वाटले की हे सर्व काय आहे. तो तर त्याच्या मित्राच्या घरी बेशुद्धावस्थेत पडला होता. मग दोघेही या हॉटेलमध्ये केव्हा आणि कसे पोहोचले? पोलिसांनी तेथे उपस्थित लोकांना ताब्यात घेतले. माझे पती आणि त्याचा मित्रही तेथे होता. पतीच्या घरच्यांनी स्क्रीनवर स्वतःच्या डोळ्यांनी सगळं पाहिलं होतं आणि आता त्यांना विश्वास बसला होता की मी जे बोलते ते खरं आहे. त्यांचा मुलगा त्याच्याशी लग्न करण्याच्या लायकीचाच नव्हता. हे सर्व थेट कार्यक्रमात दाखवल्यामुळे माझे आयुष्य अजून उद्ध्वस्त होण्यापासून वाचले. त्यामुळे कोणत्याही चुकीला वाव नव्हता आणि सर्व पुरावे सर्वांसमोर होते. आता त्याला फार काळ तुरुंगात जाण्यापासून कोणीही रोखू शकत नव्हते आणि संपूर्ण जगात त्याची जी बदनामी झाली होती ती वेगळीच. आता माझ्याकडे कारण होते, म्हणून मी कोर्टात घटस्फोटाची केस दाखल केली आणि लवकरच मला घटस्फोट मिळाला. मी परत आईकडे गेले. सर्व काही ठीक होते, पण तरीही मला हे जाणून घ्यायचे होते की अशी व्यक्ती कोण आहे ज्याने मला खूप मदत केली आणि मला माझ्या नवऱ्यापासून मुक्त केलेच नाही तर माझ्या पतीला शिक्षाही झाली, कारण या घटनेला बरेच दिवस उलटून गेले होते आणि त्याने माझ्याशी संपर्क साधला नव्हता. मला त्याला भेटून आभार मानायचे होते, पण तशी शक्यता नव्हती. एके दिवशी आई म्हणाली, तुझ्यासाठी एक नाते आले आहे आणि माझी इच्छा आहे की तुझे दुसरे लग्न करावे. मी आईला परावृत्त करण्याचा खूप प्रयत्न केला. सगळं माहीत असूनही मला दत्तक घेऊ पाहणारी ही व्यक्ती कोण?
आई मला गच्चीवर जायला सांगू लागली, तुला सर्व काही कळेल. मी टेरेसवर पळत गेले आणि तिथे आधीच एक मुलगा होता. मी त्याच्याकडे धावत गेले आणि त्याला पाहून मला आणखी एक आश्चर्याचा धक्का बसला, कारण मी त्याला ओळखत होते. तो आमच्या वस्तीतला मुलगा होता, पण मी त्याच्याशी कधीच बोलले नव्हते. पण मी त्याला नक्कीच ओळखले. माझ्याकडे बघून तो म्हणाला, मी तोच आहे जो तुला पत्र लिहायचा. मी तुला रोज कॉलेजला जाताना पाहायचो आणि मला तुझ्याशी बोलायचं होतं, पण कधी हिंमत झाली नाही, म्हणून मी पत्र पाठवायचो. मग जेव्हा मला कळाले की तुझे लग्न होणार आहे तेव्हा मी मागे हटलो आणि माझ्या कामात व्यस्त झालो. तुझ्या वैवाहिक जीवनात तू खूप आनंदी आहेस असं मला वाटत होतं, पण त्या दिवशी तुला पागलखान्यात पाहिल्यावर माझ्या पायाखालची जमीनच सरकली. माझे स्वतःचे मेडिकल आहे आणि मी औषध देण्यासाठी मानसिक आश्रयस्थानात गेलो होतो आणि तुझे पती आणि ते दोन डॉक्टर भेटत होते. तुझ्या पतीने त्यांना माझ्या पत्नीला परत घरी पाठवण्यास सांगितले होते. मग हे काय आहे हे जाणून मला धक्का बसला आणि मी त्याच्याबद्दल सर्व माहिती मिळवली आणि मला समजले की तो चांगला माणूस नाही, म्हणून मी तुला मुक्त करण्याचा निर्णय घेतला. मी तिथे होतो आणि नंतर मी तुला कागदावर काही गोष्टी लिहून दिल्या ज्या तू अंमलात आणल्या. तू तुझ्या पतीला आणि त्याच्या मित्राला बेशुद्ध करून तिथून निघून गेल्यावर मी माझ्या मित्रांच्या मदतीने दोघांनाही त्या हॉटेलमध्ये नेले जिथे त्या मुली आधीच हजर होत्या. माझा एक मित्र एका न्यूज चॅनलमध्ये काम करतो आणि माझ्या विनंतीवरून त्याने तो कार्यक्रम लाईव्ह केला, जेणेकरून तुझ्या पतीबद्दल आणि इतर सर्वांबद्दलचे सत्य जगासमोर येईल. मी हे सर्व फक्त तुझ्यासाठीच केले, कारण त्याला तुला चुकीचे सिद्ध करायचे होते. म्हणून मी ठरवले की आता मी त्याचे वास्तव सर्वांसमोर आणणार आहे. मी त्याच्याविरुद्ध अनेक पुरावे पोलिसांना दिले असून आता तो बराच काळ तुरुंगात राहणार आहे. एवढे बोलून तो मला विचारू लागला, तू माझ्याशी लग्न करशील का? मी नाराज होऊन म्हणाले, मी आता तुझ्या लायक नाही. म्हणून तो मला म्हणाला की प्रेम हे बघत नाही की कोण कोणाच्या लायकीचे आहे. मी सुरुवातीपासूनच तुझ्यावर प्रेम केले आणि आताही मी तुझ्यावर प्रेम करतो. मला वाटले की मी प्रेम नाकारू नये, म्हणून मीही लग्नाला हो म्हणाली आणि मला अशा व्यक्तीची साथ मिळाली हे माझे भाग्यच आहे, ज्याने मला पुन्हा पुरुष जातीवर विश्वास ठेवायला शिकवले. तुम्हाला ही कथा कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, नोटिफिकेशन बेल दाबा, जेणेकरून पुढील व्हिडिओची अपडेट तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचेल. धन्यवाद.